नमस्कार. मीराची आई लक्ष्मी निरुपाला भेटायला तिच्या बेडरूममध्ये गेलेली असते. लक्ष्मी म्हणत असते, बोला ना ताई, काय झालंय? असं अचानकपणे का बोलवलंय तुम्ही मला? त्यावर निरुपा म्हणत असते, सांगते सांगते, जरा बसा. त्यावर लक्ष्मी बसते आणि त्यावर निरुपा बोलू लागते, मला जे काही सांगायचं आहे ते नीट समजून घ्या, त्याचा उगाचच उलटा अर्थ काढू नका. त्यावर लक्ष्मी आणखीनच घाबरते. ती म्हणत असते, काय झालंय काय? मीरा काय चुकली आहे का? त्यावर निरुपा म्हणत असते, आता तर तिचा विषय काढायचाच नाहीये, मला ती माझ्या या घरात नकोय. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, असं कसं म्हणू शकता तुम्ही? ती तर तुमची सून आहे ना? त्यावर निरुपा म्हणत असते, मी तिला माझी सून मानत नाही. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर निरुपा म्हणत असते, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या मीराला सत्यापासून वेगळं करा. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, बाईसाहेब काय बोलताय तुम्ही? हे नाही होऊ शकत, कारण माझ्या मुलीचं माझ्या जावयावर प्रेम आहे आणि माझ्या जावयाचं सुद्धा माझ्या मुलीवर प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही असल्या भानगडीत पडू नका. त्यावर निरुपा म्हणत असते, मी जे काही सांगते ना ते झालंच पाहिजे. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, तुम्ही जाग सांगाल म्हणून काय आम्ही तुमचं सगळं ऐकायचं का? आणि अशातच आता थेट लक्ष्मी निरुपाला फायनली म्हणत असते, अशा तशा कारणासाठी तुम्ही मला घरी बोलावत जाऊ नका, यात तुमची मी काहीच मदत करू शकत नाही. असं बोलून आता मीराची आई लक्ष्मी तिथून बाहेर पडते. त्यावेळेला मागे मागे निरुपाई येते आणि म्हणत असते, बघा काय तो विचार करा, मी पुन्हा पुन्हा तुमच्या मागे लागणार नाही. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, अजिबात लागू नका, कारण मी तुमच्या या प्रकरणामध्ये तुमची काहीच मदत करू शकत नाही. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर हे सगळं तुम्ही तुमच्या मुलाबरोबर म्हणजेच माझ्या जावयाबरोबर बोलून दाखवा. आता अचानकपणे लक्ष्मीने निरुपाला असा काही दणका दिलेला असतो की निरुपा स्वतःशी बोलत असते, माझा सत्या जर माझ्याशी काही ऐकला असता तर तुला बोलवायची गरज भासली नसती. आणि तेवढ्यात मीरा बाहेरच उभी असते आणि बाहेर आलेल्या लक्ष्मीला म्हणत असते, काय गं आई, अशी अचानकपणे तू बाईसाहेबांच्या रूममध्ये का गेलीस? त्यावर लगेचच आता लक्ष्मी म्हणत असते, काही गोष्टी मलाही तुझ्याशी बोलायच्या आहेत. त्यावर आता मीरा म्हणत असते, बोल ना आई. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, तू तुझं आटपलं की दुकानावर ये, तिथेच बोलूया आपण. आणि लगेचच लक्ष्मी तिथून निघून जाते. लक्ष्मी निघून गेल्यानंतर आता मीराच्या मनात नाना प्रकारचे विचार येत असतात आणि अशातच आता बाहेर आलेल्या निरुपाला पाहून मीरा म्हणत असते, बाईसाहेब नक्की काय चाललंय तुमच्या मनात, काय बोललात तुम्ही आईला? त्यावर आता निरुपा म्हणत असते, तुझ्या आईला जे काही सांगायचं आहे ते सांगितलंय, पण तुझ्या आईला जर ते करायचं नसेल ना तर तिला सांग, तिला खूप भारी पडेल ते.
त्यावर लगेचच आता मीरा मनातल्या मनात बोलत असते, नक्की काय सांगितलं आईला, बहुतेक आईला तेच मला सांगायचं असेल. आणि अशातच आता मीरा घरातली सगळी कामं अर्धवट सोडून आईच्या दुकानाकडे जायला निघते. त्यावर निरुपा म्हणत असते, ए थांब थांब, अशी कुठे जातेस तू, आधी घरातली कामं कर आणि मगच जा, तुझी आई काय कुठे पळून नाही चालली. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय बोलताय तुम्ही हे, ही काय तुमची भाषा? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, मीरा जा तू, घरातली कामं करायला निरुपा आहे, निरुपा तू कर घरातली कामं, मीराला जायचंय आज अर्जंट आहे तर जाऊ दे ना, प्रत्येक वेळेला तिच्यावर कामं ठोपवतेस तू. असं बोलून सुधाकर यांनी आता निरुपाला चांगलाच दणका दिलेला असतो. त्यावर मीरा लगेच आटपते आणि थेट आईच्या दुकानाकडे जायला निघते. इकडे आपण पाहतोय आता आई तर दुकानामध्ये खूपच टेन्शनमध्ये असते, कारण मीराचा संसार मोडण्यासाठी तिच्याच सासू प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आता तिच्या आईला खूपच टेन्शन आलेलं असतं. अशातच आपण पाहतोय मीरा तिथे पोहोचते आणि लक्ष्मीने मीराला पाहिल्यावर लगेचच तिला रडू येतं. त्यावर मीरा म्हणत असते, आई काय झालंय असं, का रडतेस तू, अगं काळजी करू नको, सगळं काही ठीक आहे. त्यावर लक्ष्मी म्हणत असते, जर सगळं ठीक आहे तर तुझी सासू तुला तुझ्या नवऱ्यापासून वेगळं का करायला पाहते? त्यावर आता मीरा म्हणत असते, आई आत्ता माझ्या लक्षात आलं नेमकं काय प्रकरण आहे. अगं खरं सांगू का, आम्ही प्रत्येक वेळेला तिचा डाव उलटवतो ना, ते तिला सहन होत नाहीये, त्यामुळे तिचं डोकं फिरलं असेल. तू काही काळजी करू नको, माझ्या सासूला कसं वटणीवर आणायचं हे मला चांगलंच कळतंय. आणि एक सांगू का, तुझा जावई म्हणजे आमचे हे अजिबातच माझ्या विरोधात नाही आहेत, तर माझ्या बाजूने आहेत. त्यांनाही कळून चुकलं आहे आपलं कोण परकं कोण, त्यामुळे तुला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. हवं असेल तर मी त्यांना इथं बोलवते, तू त्यांच्याशी बोल. त्यावर आता मीराची आई म्हणत असते, नको नको, त्यांच्याशी बोलायची काही गरज नाही आहे, तू बोललीस ना मला विश्वास पटला. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीराला सत्याचा फोन आलेला असतो. मीरा म्हणत असते, अहो बोला, मी आईकडे आली आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, काय झालंय काय, काहीतरी प्रॉब्लेम झालाय का, मला बापाकडून कळलं. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, प्रॉब्लेम असा काही नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, थांब मी पण आता सासूबाईच्या इथं पोचतोय. आणि अशातच आता सत्याने फोन ठेवलेला असतो. मीरा म्हणत असते, आई हे बी येत आहेत. त्यावर आता थेट थोड्या वेळातच सत्या तिथे आलेला असतो आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, काय काय झालं धुमकेतू, तेवढी टेन्शनमध्ये का दिसते? त्यावर लगेचच आता सत्याची सासू म्हणत असते, जावई बापू या बसा. आणि अशातच आता थेट तिच्याही टेन्शन डोळ्यामध्ये दिसत असतं. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं हे सासू तू तरी सांग काय झालंय काय, धुमकेतू अशी टेन्शनमध्ये काय? त्यावर आता मीराच्या आईने सगळं काही सत्याला सांगितलेलं असतं की निरूपाने काय काय म्हटलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, सासू त्या निरूपाचं सोड, पण तुला तुझ्या मुलीवर विश्वास आहे की नाही? त्यावर मीराची आई लक्ष्मी म्हणत असते, हो हो, मला माझ्या मुलीवर विश्वास आहे. त्यावर सत्या म्हणत असतो, मग तर झालं, काळजीच करू नको, तुला टेन्शन घ्यायची गरज नाहीये, कारण तुझा हा जावई तुझ्या मुलीला कधीच अंतर देणार नाही, हे मात्र तू लिहून ठेव. त्यावर आता मीराच्या आईला खूपच बरं वाटतं आणि लगेचच ती म्हणत असते, खरंच माझा जावई हा लाखातला एक आहे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, आई झालं ना मनाचं समाधान, आता टेन्शन घेऊ नको तू. त्यावर लगेचच आता सत्या मीराला घेऊन तिथून थेट आपल्या घरी येतो आणि लगेचच तो म्हणत असतो, निरूपा ये बाहेर ये, तुझं कौतुक करायचं आहे, खूप मोठा पराक्रम केलास ना तू. त्यावर लगेचच आता निरूपा बेडरूममधून स्वतःशी बोलत असते, वाट लागली म्हणजे याला कळलंय की काय, आता हा शैतानासारखा माझ्यावर तुटून पडेल, देवा काय करू आता मी, कसा वाचू याच्या तावडीतून. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, निरूपा येतेस का बाहेर, का आत येऊ मी? त्यावर लगेचच आता निरूपा बाहेर येते आणि ती बोलू लागते, काय रे पनवती, काय झालंय काय, कशाला कोकलतोस तू? त्यावर आता सत्या म्हणत असतो, का मी कोकललो तर तुला त्रास होतो का? आणि तू माझ्या सासूचे कान भरतेस, लाज वाटत नाही तुला? स्वतःच्याच मुलाचा संसार उद्ध्वस्त करण्याचा विचार करतेस तू. त्यावर निरूपा म्हणत असते, तू माझा मुलगा नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं नाही ना, मी कुठं बोलतो तुझा मुलगा आहे, सोड ना विषय, म्हणून तर तुला आई म्हणत नाही मी, निरूपा म्हणतो. हे वाक्य ऐकल्यावर आता सुधाकर म्हणत असतात, निरूपा खरंच तुझ्यासारखी बाई या जगात आहे आणि अशी वागते, खरंच मला लाज वाटते याची. त्यावर निरूपा म्हणत असते, तुम्ही गप्प बसाव, तुम्हाला ना प्रत्येक वेळी या पनवतीचाच पुळका असतो, तुम्हाला माझ्याबद्दल कधीच काय वाटत नाही. त्यावर आता सत्यजितचे वडील म्हणत असतात, तुझ्याबरोबर वाटण्यासाठी तू तशी वागायला तर हवी. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन.